नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या शिक्षक गुणगौरव समारंभाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा व लायन्स क्लब ऑफ लोणावळा लेजंड्स यांच्या वतीने नुकताच आदर्श शिक्षकांचा गुणगौरव हॉटेल चंद्रलोक येथे करण्यात आला. या कार्यक्रमाला लोणावळ्यातील कल्पना चावला स्पेस अकॅडमीचे डॉक्टर संजय पुजारी, आंतरभारती बालग्रामचे प्राचार्य डॉक्टर संदेश कदम, सामाजिक कार्यकर्ते नंदुशेठ वाळंज, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी तसेच धीरूभाई कल्याणजी, रमेश लुनावत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हॉटेल चंद्रलोक येथे हा समारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी बाळकृष्ण बलकवडे व राजेंद्र देवेकर यांचा आदर्श मुख्याध्यापक म्हणून तर नजिया खान, कौसर अरुलदास, संजय पालवे यांचा आदर्श शिक्षक म्हणून सत्कार करण्यात आला. कल्पना चावला स्पेस अकॅडमीचे संचालक डॉक्टर संजय पुजारी यांच्या हस्ते हर्षदा मानकर व रिद्धी अग्रवाल या उत्कृष्ट कथ्थक नृत्यांगनांना सन्मानित करण्यात आले. यावेळी लायन्स क्लब लोणावळा लिजेंडचे अध्यक्ष गोरख चौधरी व ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे ही व्यासपीठावर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघ आणि लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी, आधार फाउंडेशनचे संस्थापक प्रकाश पाठारे, डॉक्टर नामदेव डफळ, पत्रकार श्रीराम कुमठेकर, संजय पाटील, प्रदीप वाडेकर आदीजणही उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.